shegaon पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल बेचाळीस लाखांचा गांजा जप्त केला आहे. दोन क्विंटल सात किलो गांजासह एका आरोपीला अटक करण्यात आली असून दुसरा आरोपी फरार झाला आहे. shegaon पोलिसांच्या या धडक कारवाईने मोठी खळबळ उडाली आहे. shegaon शहरात गांजा तस्करीचा मोठा प्रयत्न उधळून लावत पोलिसांनी तब्बल बेचाळीस लाखांचा गांजा जप्त केला आहे. या कारवाईत एका आरोपीला अटक करण्यात आली असून दुसरा आरोपी अंधाराचा फायदा घेत फरार झाला आहे. shegaon शहरातून गांजा इतर ठिकाणी तस्करी होत असल्याची गुप्त माहिती ठाणेदार नितीन पाटील यांना मिळाली. त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशावरून तातडीने कारवाई करत shegaon नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडजवळ सापळा रचला. मध्यरात्रीच्या सुमारास पोलिसांनी छापा टाकून डोंगरसिंग जुलालसिंग झाडे, वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार कुर्हा, तालुका मोताळा याला रंगेहात पकडले. त्याच्याकडून दोन क्विंटल सात किलो गांजा आणि इतर तस्करीसाठी वापरण्यात येणारे साहित्य जप्त करण्यात आले. मात्र या कारवाईदरम्यान दुसरा आरोपी नाग गुलजार शेख, राहणार पिंपळखुटा, जिल्हा अकोला हा अंधाराचा फायदा घेत फरार झाला. पोलिसांकडून त्याचा कसून शोध घेतला जात आहे. या मोठ्या कारवाईमुळे shegaon आणि परिसरात खळबळ उडाली आहे. गांजा तस्करीला आळा घालण्यासाठी पोलिसांकडून कडक पावले उचलली जात असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी नागरिकांना संशयास्पद हालचाली दिसल्यास त्वरित माहिती देण्याचे आवाहन केले आहे.
आम्ही व आमचा पोलीस स्टाफ पेट्रोलिंग करत असताना आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की shegaon शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील डम्पिंग ग्राउंड जे आहे, डम्पिंग यार्ड जे आहे, त्याच्या पाठीमागे काही इसम गांजा घेऊन येणार आहेत आणि विक्री करणार आहेत. या माहितीवरून आम्ही व आमचा पोलीस स्टेशनचा स्टाफ, डी बी स्टाफ, आम्ही एक ट्रॅप लावला आणि त्या ट्रॅपमध्ये आम्हाला नमूद आरोपी हे मिळून आले. तरी त्या ठिकाणाहून एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला. रात्री असा पहाटेची वेळ असल्यामुळे अंधाराचा फायदा घेऊन पळाला तो. त्याची गाडी आम्हाला टू व्हीलर जी वापरती टू व्हीलर आहे त्याची ती सापडली आहे. त्याच्यामुळं आम्हाला तो निष्पन्न झालेला आहे आरोपी. आणि या आरोपींकडून आम्ही गांजा जवळपास दोनशे सात किलोचा गांजा आम्ही पकडलेला आहे, जप्त केलेला आहे. आणि या सर्वांची किंमत एकूण जवळपास बेचाळीस लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. सदरची कारवाई आम्ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक सो विश्व पानसरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय अपर पोलीस अधीक्षक सो buldhana व खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेखाली त्यांच्या याच्यानुसार आम्ही केलेली आहे.